नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्य पाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण रव्याचे गुलाबजाम, ऐकायला पण वेगळंच आहे ना, तर ही आज आपण रेसिपी करणार आहोत. चला तर त्यापूर्वी आपण या रेसिपीचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी एक कप दूध घेतलेला आहे, एक कप बारीक रवा घेतलेला आहे, एक कप साखर घेतलेले आहे, अर्धा कप मिल्क पावडर घेतलेले आहे, एक चमचा वेलची पावडर घेतलेले आहे आणि तूप घेतलेला आहे एक चमचा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता एक चमचा तूप घालून घेणार आहोत. तूप चांगलं वितळलं पाहिजे. बघू शकता आपलं तूप वितळलेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये एक कप बारीक रवा घालून घेऊ. चमच्याच्या साहाय्याने मग मिक्स करून घ्यायचं आहे, परतवून घ्यायचं आहे एक ते दोन मिनिटं. आपल्याला रवा भाजायचा नाही आहे जास्त. बघा आपला रवा झालेला आहे. मग त्याच्यामध्ये आपण आता थोडं थोडं दूध घालून घेणार आहोत. असं दूध घालून घ्यायचं, मग परत चमच्याच्या साहाय्याने परतवून घ्यायचं आहे. चांगलंच परतवून घ्यायचं आहे. बघा असं बॅटर झालं पाहिजे. आपलं रव्याचं बॅटर थंड होईपर्यंत आपण चासणी बनवून घेऊया. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता एक कप साखर घालून घ्यायची आहे, मग एक कप पाणी घालून घ्यायचं आहे. एक कप साखर आणि एक कप पाणी असं मी मेजरमेंट घेतलेलं आहे. मग असं ढवळून घ्यायचं. जोपर्यंत साखर वितळत नाही तोपर्यंत असं ढवळत राहायचं चमच्याच्या साहाय्याने. आपली साखर वितळलेली आहे, बघू शकता तुम्ही, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण आता केसर आणि वेलची पूड घालून घेऊ. परत हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. असं हाताला चिपचिप सारखं झालं तर समजायचं आपली चासणी तयार झालेली आहे. आपलं रव्याचं बॅटर थंड झालेलं आहे. आपण आता हाताच्या साहाय्याने असं मळून घ्यायचं आहे चांगलं. पाच ते सहा मिनिटं हे चांगलं मळून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपण आता मिल्क पावडर घालून घेणार आहोत. परत हे मळून घ्यायचं आहे. असं मळून घ्यायचं चांगलं. जेवढं तुम्ही चांगलं मळून घ्याल तेवढे तुमचे गुलाबजाम मऊसूत होतील, सॉफ्ट एकदम. मग त्याच्यामध्ये आपण आता थोडं थोडं दूध घालून घेणार आहोत. जास्त दुधाचा वापर करू नका, मग ते बॅटर आहे ते पातळ होईल. बघा असं डो झाला पाहिजे पिठाचा.
मग आपण ह्या छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. बघू शकता असा सॉफ्ट प्लेन गोळा झालेला आहे, कुठे चीर दिसत नाही आहे. चला तर आपण आता हे गुलाबजामुन तळून घेऊया. इकडे मी कढईत तेल गरम करायला आधीच ठेवलेलं. तेल आपलं चांगलं कडकडीत गरम पाहिजे आपल्याला. मग आपण आता ह्याच्यामध्ये एक एक गुलाबजामुन सोडून द्यायचा आहे, तळून घ्यायचा आहे. प्रथम चांगलं तेल कडकडीत गरम पाहिजे, नंतर तुम्ही गॅसची फ्लेम लो करू शकता. Medium to high, high to medium असं तळून घ्यायचं आहे. बघा आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. बघा आपले रव्याचे गुलाबजाम तयार झालेले आहेत, कसे मऊसूत झालेले आहेत बघू शकता तुम्ही. चासणी पण चांगली आतमध्ये विरघळलेली आहे. घरच्या घरी बनवू शकता हे रव्याचे गुलाबजाम. माझी ही रव्याचे गुलाबजाम ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी माझ्या चॅनेलवर तुम्हाला पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.